जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
15 ऑगस्ट देशभक्तीपर गीतांनी साजरा करा. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे. स्वतंत्र दिनाच्या पार्श्वभूमीवर शाळांना विविध उपक्रम आयोजनाच्या केल्या सूचना. जिल्हा शैक्षणिक गुणवत्ता आढावा बैठक तहकूब. गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी येत्या 15 ऑगस्ट रोजी विद्यार्थ्यांना देशभक्तीपर गीतावर कवायती सादर करून उत्साहात स्वतंत्र दिन साजरा करण्याचे व या कार्यक्रमामध्ये स्थानिक नागरिक व पालक यांचा प्रत्यक्ष उपस्थिती राहावी यासाठी योग्य नियोजन करण्याच्या सूचना या बैठकीत दिल्या आहेत. शालेय कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय गीतावर नंतर राज्यगीत गायन बंधनकारक असल्याचेही त्यांनी सांगितले. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक आणि मूलभूत सुविधा अधिक बळकट करण्यावर भर देताना त्यांनी शुद्ध पिण्याचे पाण्याची आवश्यकता, स्वच्छ व सुसज्ज स्वच्छतागृह, शालेय इमारतीची दुरुस्ती किंवा नव्या इमारतीचे बांधकाम, ई सुविधा आणि संगणक लॅब, विज्ञान प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि खेळाचे मैदान या क्षेत्रामध्ये लक्ष देण्याचे निर्देश दिले आहे. या बैठकीला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भुयार, शिक्षण उपसंचालक माधुरी सावरकर, शिक्षणाधिकारी वासुदेव भुसे व बाबासाहेब पवार तसेच सर्व विस्तार अधिकारी व जिल्हा परिषदेचे विस्तार अधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते.